काय नाव आहे तुमचं?
लेकराम गणपत सहारे.
कोणत्या योजनेअंतर्गत तुम्हाला या शेळ्या मिळालेल्या आहेत?
हा,
योजना कोणती योजना आहे?
हे नाविन्यपूर्ण
नाविन्यपूर्ण योजना आहे याच्यात किती रुपये तुम्हाला द्यायला लागले?
हां मला एकोणीसशे सहाशे रुपये.
एकोणीस हजार सहाशे.
एकोणीस हजार सहाशे हो, दिले.
रुपये तुम्ही दिले? एकूण योजना किती रुपयाची आहे?
ही ऐंशी हजार.
ऐंशी हजाराची आहे.
हां
इथं काही पैसे द्यावे लागले का तुम्हाला?
हो.
किती रुपये दिले इथं
इथं बिल्लाचे आठशे रुपये दिले.
आठशे रुपये.
पावतीचे दोनशे रुपये.
आठशे रुपये कशाचे दिले?
ह्या बिन्ना खोकला त्याचे.
बिलला ठोकल्याचे आठशे रुपये आणि पावतीचे?
दोनशे वीस रुपये.
पावतीचे दोनशे वीस रुपये. असे एक हजार वीस रुपये इथं द्यावे लागले एक्स्ट्रा.
हो. अजून दीडशे दिला मग इथं.
अजून दीडशे दिले.
हो.
आता हे तुम्ही गाडी किरायानं आणली का?
किरायाने आणली काल पण आणली होती.
आणि काल पण होता का इथं?
होता पण अं, त्यांची मीटिंग असल्या कारणानं कॅन्सल केला आहे.
हां
आम्हाला काही सांगितलं नाही.
हं, हं, हं. तुमचं पूर्ण नाव सांगा
लेकराम गणपत सहारे
किती शेळ्या आहेत तुमच्याकडे नऊ ओके.
नऊ आठ शेळ्या आणि एक बोकड. एवढ्या मोठ्या नाही ते लहान ठेवा लागतं ते ते थोडं एवढ्या मोठ्या नाही होत वापस.
पूर्ण नाव सांगा.
किशोर कुमार ताराचंद मडावी.
कोणत्या योजनेअंतर्गत तुम्हाला ह्या शेळ्या भेटत आहेत?
शेऱ्या भेटलं तर आहेत आपलं आदिवासी अ, योजनामधून भेटत आहेत.
याकरता तुम्ही किती रुपये ब- आधी भरलेत?
आधी भरलं आम्ही अ, वीस हजारले दोनशे रुपये कम असं.
हं.
डी डी भरला आम्ही.
डी डी भरला.
हो.
किती रुपये तुम्ही इथं दिलेत? इथं किती किती रुपये द्यावे लागले तुम्हाला कशा कशासाठी?
अ, आम्हाला इथं जो चा अ, चहा भरला हं, ते पावती बाजार पावती म्हणून तिथं दोनशे चाळीस रुपये.
हां. बाजारपावतीकरता दोनशे चाळीस रुपये दिले.
हो.
अजून कशाकरता रुपये दिले तुम्ही?
तिथं मग पैसे दिला नाही.
हे बिल्ले लावण्याकरता?
नाही बिल नाही लावण्यासाठी तर मा मा दि- नाही दिला.
बिल्ले लावण्याकरता पैसे नाही दिले.
हां
आणि एक एकोणीसशे वीस रुपये वगैरे असे काही दिले का एक्स्ट्रा इथे?
नाही नाही.
नाही दिले. ठीक.
धरून ठेवा.
जैसे भी रास्ते में तुम्हारी बकरी का कुछ कम ज्यादा होगा उसका जवाबदार कौन होगा? तुमको सर्टिफिकेट दिए क्या वो?
तपासणी सर्टिफिकेट इनको देना है क्या वो?
हम्म.
एक ते तुम्हाला अ, डॉक्टरनी जे तपासणी केली त्या तपासणीची सर्टिफिकेट दिली का तुम्हाला
नाही सर्टिफिकेट नाही ते हा देण्यासच आहेत हो
नाही दिली का देण्यास आहे.
हा आता आता बांधा आता बांधा तो मोठ्याला बांधून टाका म्हणजे तुम्ही.
ते सोमवारी सोमवारी देणार.
हाँ।